नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, police bharti 2024च्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजपर्यंत कुठे किती अर्ज आले पहा. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट दिनांक 15/4/2024ची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, SRPF unit 11 Navi Mumbai या ठिकाणी जवळपास 3468 फॉर्म आलेले आहे आतापर्यंत. पुढील महत्त्वाचा घटक SRPF unit 12 Hingoli या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 17,476 फॉर्म आलेले आहे आतापर्यंत. त्याचबरोबर पोलीस बँड्समन CP Mumbai या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 5126 फॉर्म आलेले आहे आतापर्यंत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट 15 तारखेच्या सकाळी 8 वाजेपर्यंतची आहे. पुढील महत्त्वाचा घटक तुम्ही पाहू शकता, SRPF unit 3 Gadchiroli या ठिकाणी जवळपास 5890 फॉर्म आलेले आहे आतापर्यंत. त्याचबरोबर SRPF unit 9 Amravati या ठिकाणी 20,024 फॉर्म आलेले आहे आतापर्यंत. पुढील महत्त्वाचा घटक तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी SP Beed या ठिकाणी जवळपास 6899 एवढं टोकन क्रमांक आहे. त्याचबरोबर SRPF group 5 Daund या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 13,295 एवढे अर्ज आलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, SP Sindhudurg 5969 अर्ज आलेले आहे आत्तापर्यंत. CP Mumbai railway या ठिकाणी 1418 अर्ज आलेले आहे आत्तापर्यंत. SRPF group 6 Dhule या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 18,446 अर्ज आलेले आत्तापर्यंत. त्याचबरोबर SP Thane ग्रामीण 5688, छत्रपती संभाजीनगर कारागृह 63,404 अर्ज आलेले आहे आतापर्यंत. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पुढील महत्त्वाचा घटक आहे तुमच्या समोर, संपूर्ण माहिती ॲप्लिकेशन प्रिंट तुमच्या समोर आहे. SP Akola 11,538 अर्ज आलेले आहे आत्तापर्यंत. CP Mumbai या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ड्रायव्हर 69,092 म्हणजे 70,000 प्लस अर्ज झालेले आहे. त्याचबरोबर CP Mumbai constable या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, 2,21,580 एवढे अर्ज आलेले आहे आतापर्यंत. त्याचबरोबर CP Nagpur city या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 26,741 अर्ज झालेले आहे आत्तापर्यंत. पुढील महत्त्वाचा घटक तुम्ही पाहू शकता, SRPF group 7 Daund या ठिकाणी जवळपास 11,123 ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे आतापर्यंत. त्याचबरोबर पुणे कारागृह या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 65,383 एवढा अर्ज आलेला आहे आतापर्यंत. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता, SP Dharashiv या ठिकाणी जवळपास 4362 अर्ज आलेले आहे आत्तापर्यंत. पुढील महत्त्वाचा घटक ही तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी SP Raigad 24,467 अर्ज आलेले आहे आत्तापर्यंत पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी आणि जे वरील SP Dharashiv आहे ते ड्रायव्हर या पदासाठी 4362 अर्ज आलेले आहेत.